मी विशाल दत्तात्रय सोनकर, गवला कचुला विक्रेता. दरवर्षीप्रमाणे गवला कचुला विक्रीची दुकान मांडली आहे. तरी पण सर्व गवला कचुला चिंचोणीसाठी हे मसाला वापरला जातो. काही उष्ण, काही थंड. ह्याच्यात कसं आहे, सुपारी राहते, कात, विळा हे वळलं पाहिजे तर सर्व इळा वळलायचं राहते, भले थंड राहते. याला म्हणतात गावला. या मेन राहतो गावला, या राहतो कचुला. हा कचुला आहे. हे पाण्यामध्ये भिजवायचं, वाटायचं पाण्यात भिजल्यानंतर, आणि त्यात वाळा पण लागतो. वाळा आवश्यक राहते. वाळाच्या नंतर रताळं लागतात, रत्नाळू पण लागतात पुऱ्या करायला. हे म्हणजे जुन्या पुऱ्या करायचे कंद अक्षय तृतीयेला आजी आजोबांना पान टाकतात. तर अशी माहिती आहे गवला कचुल्याची. हे चिंचीच्या मध्ये चिंचीच्या ह्याच्यात फोडणी देतात. चिंच चिचोनीला फार छान आहे चिंच, गोड चिंच राहते. गवला कचुला खोबऱ्याची वाटी, सर्व सामान दादा कजीसाठी. गवला कचुला गेलो बाई, 12 महिन्याशिवाय भेटणार नाही. गवला कचुल्याची ऐका वराळी, चालत राहीन गाडी तुमच्या पिढ्याला पिढी. सारा स्वयंपाक झाला बाई, बुडा जेवाले आला नाही. जरा मनाले धीर ठेव बाई, बुडा येते पायी पायी. गवला कचुला खोबऱ्याची वाटी, लेकरं भांडतात घरी चिचोण्यासाठी. गवला कचुला चारोळीवाले, यादी ना आले खजीवाले. हो खजी आली अखर पखर करतीन आपले मराठी लोक.
हो मर्द मराठा यादी न याना, एक एक वांदा वळकून घ्या ना. हो काजू गोळंबी चारोळी घ्या ना, चिचोनीचा इळा वळकून घ्या ना. वाटी सर्व सामान दादा चिचोण्यासाठी. गौला घ्या तुम्ही कचूला घ्या ना, चिचोनीचा इळा दादा वळकून घ्या ना. हो खेळ पाळेवाले दादा यादी न येत, गौला दादा माझा वळकून घेता. गौला कचूला खोबऱ्याची वाटी, दोळा टाकला बाई सुगंधासाठी. हो खोट नाट बाई देणार नाही, वळलायचा सराफ काही घेणार नाही. हो तुमची आणि मला पुरणार नाही, देवाची देणगी सरणार नाही. गौला कचूला घेणार बाई, सरल्यावर मग चिंता भेटणार नाही. गौला कचूला तारोळीवाले, यादीनं आले खजीवाले. हो खजी आली अखर पखर करतील आपले मराठी लोक. 50 रुपये. गौला कचूला खोबऱ्याची वाटी, सर्व सामान दादा खजीसाठी. हो खजी आली अखर पखर करतील आपले मराठी लोक. मर्द मराठा यादी न याना, एक एक वांदाला वळकून घ्या ना. कौला कचुलाची ऐका वराळी, चालत राहीन घरी तुमच्या पिढा ना पिढी. गौला घ्या तुम्ही कचूला घ्या ना, चिचोली जाई वळकून घ्या ना. 100 रुपये. 50 अर्धा पाव देऊ, 40 अर्धा पाव देऊ का बोला? हो घ्या ना. हो हो गौला कचुला चारोळीवाले, यादीला आले खजीवाले. हो खजी आली अखर पखर करतील आपले मराठी लोक. मर्द मराठा यादी न याना, एक एक वांदाला वळकून घ्याना. खोट नाट दादा देणार नाही, वळलायचा सराफ काही घेणार नाही. गौला घ्या तुम्ही कचूला घ्या ना, चिचोलीचा इळा वळकून घ्या ना. गौला कचूला खोबऱ्याची वाटी, दोळा टाकला बाई सुगंधासाठी. गौला घ्या तुम्ही कचूला घ्या ना, चिचोलीचा इळा वळकून घ्या ना.
30. जरा स्वयंपाक झाला बाई, बुडा जेवाले आला नाही. जरा म्हणाले धीर ठेव बाई, बुडा येते हो पायी पायी. पो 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 ये ये. गवला कचुला हो चारोली वाले, यादी ना आले हो कजी वाले. बुडा दारू पित होता बाई, आता दारू पियाले कोणी नाही. नर म्हणाले धीर ठेव बाई, बुडा येते हो पायी पायी. गवला कचुला खोबऱ्याची वाटी, सर्व सामान दादा कजीसाठी. ओ कजी आली अकर पकर करतील आपले मराठी लोक. तुला चारोळी वाले, यादी आले हो अखजी वाले. ओ खजी आली अखर पखर करतील आपले मराठी लोक. गवला कचुला खोबऱ्याची वाटी, लेकर भांडतात घरी चिचवण्यासाठी. गवला कचुला तुम्ही घेणार नाही, अखजी तुमची काही होणार नाही. गवला कचुल्याची ऐका वराळ, चालत राहील घरी तुमच्या पिढ्याला पिढी. हे तर गवला कचुला खोबऱ्याची वाटी, सर्व सामान दादा चिचवण्यासाठी. पावर द्या. गवला कचुला चारोळी वाले, यादी आले अखजी वाले. ओ खजी आली ओ खर पखर करतील आपले मराठी लोक. ओ मर्द मराठा ओ यादी न याना, एक एक वंदना वळखून घ्याना.
नमस्कार, मी अर्चना संजय मुळे. माझं शिक्षण MA मराठीमध्ये झालेलं आहे आणि मला लिखाण आणि वाचनाची आवड आहे. आतापर्यंत 50 एक अभंग रचना माझ्या स्वरचित आहेत. त्यानंतर वाचनकट्टा अक्षर संस्कार या माध्यमातनं आम्ही आमची पुस्तक बीसी आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही वाचन चळवळ चालू ठेवतो. त्याचबरोबर अक्षर शारदा समाज या संस्थेमध्ये मी कोषाध्यक्ष म्हणून कार्यरत आहे आणि एकविरा मल्टीपर्पज कर्णबधिरांच्या शाळेमध्ये मी मानद सदस्य म्हणून काम पाहते. आज अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा सण 3.5 मुहूर्तांपैकी एक सण मानला जातो. अक्षय्य या शब्दाचाच अर्थ असा आहे की कधीही क्षय न होणारा. आता क्षय न होणाऱ्या गोष्टी कोणकोणत्या आहेत, तर त्याच्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला जाणवतं की पंचमहाभूत ही अक्षय्य आहेत, ज्यापासनं सर्व चराचर सृष्टी निर्माण झालेली आहे. जल, अग्नी, तेज, वायू, पृथ्वी ही पंचमहाभूत आहेत आणि ती जेव्हापासनं अस्तित्वात आहेत तेव्हापासनं आज तागायत आपण ही पंचमहाभूत अनुभवतो आहेत, म्हणूनच आज आपण जिवंत आहोत. आणि त्याचा ऋण म्हणूनच आपण अक्षय्य तृतीयेची पूजा साजरी करतो. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सणांना, उत्सवांना अनन्य साधारण असं महत्व आहे, कारण की ज्या योगे आपण एकमेकांशी संलग्न असतो, संबंधित असतो, आपले प्रेमाचे देवाणघेवाणीचे संबंध त्याच्यामुळे निर्माण होतात. शुक्ल वैशाख महिन्यातली शुक्ल तृतीया, शुक्ल पक्षातली तृतीया म्हणजे ही अक्षय तृतीया. या तिथीमध्ये असं सांगितलं जातं की भगवान श्रीकृष्णांनी युधिष्ठिराला असं म्हटलं की तू जर या दिवशी हवन आणि दान केलं तर त्याचं पुण्य हे अक्षय्य राहणार आहे. आणि तद्वतच काही असे संदर्भ आपल्याला सापडतात की अक्षय तृतीया ही विविध पद्धतीने किंवा विविध मूल्यांनी आपण कशी साजरी करतो. सर्वप्रथम मला असं सांगावंसं वाटतं की पूर्वज आणि देवता ह्यांचं स्मरण या दिवशी संयुक्तपणे करणारा हा एकमेव दिवस आहे. या दोघांचंही पूजन आपण या दिवशी करतो, त्यांना स्मरतो आणि त्यांच्या स्मरणार्थ आपण दान देतो. ह्या दानाचं पुण्य अक्षय्य राहतं. पुण्याचा संचय करणं ही मोक्ष प्राप्तीकडे जाणारी एक महत्वाचं माध्यम आहे असं मानलं जातं. आणि म्हणूनच या मोक्षाप्रती जाण्याचा हा मार्ग आपल्या भारतीय संस्कृतीने गीतेच्या माध्यमातून आपल्याला सांगितलेला आहे. श्री विष्णूंचा सहावा अवतार म्हणून परशुराम हा आहे आणि परशुरामांचा हा जन्मदिवस, आणि त्यामुळे या दिवशी परशुरामांचं पूजन केलं जातं, त्यांना अर्घ्य दान केलं जातं.
विविध माध्यमातून अक्षय तृतीया साजरी करणं, त्याचे संकेत पाळणं हे आपल्या भारतीय संस्कृतीचं द्योतक आहे. आणि अशाच या मान्यतेनुसार असं म्हटलं जातं की त्रेतायुगामध्ये याच दिवशी गंगा अवतरली पृथ्वीवरती आणि अशी ही पुण्यमयी गंगा ह्याचं महत्व म्हणूनच अनन्यसाधारण आहे भारतीय जनामनामध्ये. आणि यामुळेच या दिवशी गंगेचं स्नान करून पुण्यप्राप्ती करून घेणं हे या दिवशीचं आणखी एक महत्व आहे. याच दिवशी चारही धाम असलेले बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्री, यमुनोत्री यांचे कपाट उघडल्या जाते, म्हणजेच सर्व भाविक भक्तांसाठी ही मंदिरं खुली होतात. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आपण स्वयंपाकाला अनन्यसाधारण महत्व देतो. जे रांधण, पाककला या गोष्टींना आपण महत्व देतो, तिची पूजा करतो आणि ती पूजनीय मानली जाते आणि ती देवी आहे अन्नपूर्णा देवी. या अन्नपूर्णा देवीचंही याच दिवशी स्मरण करून तिची पूजा अर्चा केली जाते, कारण की भरभराट आणि समृद्धी ह्याचं द्योतक असणारी अन्नपूर्णा देवी ह्याला आपण स्मरतो आणि तिचं पूजन करतो. याचबरोबर दक्षिणेकडे असा रिवाज आहे की देवांचा खजिनदार कुबेर ह्याची पूजा केली जाते. त्याच्या मागे छोटीशी एक कथा आहे. जेव्हा लक्ष्मीने कुबेराचं धन काबीज केलं त्यावेळेला कुबेराने शिवाला स्मरण केलं, शिवाची तपश्चर्या केली, आराधना केली आणि त्याला प्रसन्न करून घेतलं. आणि शिवाने त्याला वरदान दिलं की तू लक्ष्मीची उपासना कर, तिची पूजा कर, तुला धन प्राप्त होईल. आणि त्याने तसंच केलं आणि त्याला पूर्ण स्वतःचं धन पुन्हा प्राप्त झालं. तो हाच दिवस आणि म्हणून या दिवशी विष्णू लक्ष्मी सोबतच कुबेराची देखील पूजा केली जाते. नंतर असं सांगण्यात आलेलं आहे किंवा असं पुराणात किंवा आपल्या ग्रंथांमध्ये आहे की महाभारत हा अतिशय महान आणि पुरातन ग्रंथ महर्षी व्यासांनी याच दिवशी लिहिला. महाभारत हा ग्रंथ आपल्या भारतीय तनामनाचा, जीवनाचा आधार असा आहे आणि म्हणून त्याचं महत्व सुद्धा अनन्यसाधारण असं आहे. या दिवशी युधिष्ठिराला अक्षय पात्र प्राप्त झालं, ज्या योगे अक्षय पात्राच्या माध्यमातून त्याने गोरगरिबांना, गरजूंना अन्नदान दिलं. हे अक्षय पात्र म्हणजेच अक्षय तृतीयेचं दान त्याला मिळालेलं आहे.
अक्षय तृतीयेची आणखी एक कथा सांगण्यात येते, ती म्हणजे की ज्या वेळेला द्रौपदी वस्त्रहरण झालं, जे दुःशासनाने केलं, त्या दिवशी तिला साडी पुरवण्याचं काम कृष्णाने केलं, प्रत्यक्ष भगवंतानी. आणि ही अखंड अशी लज्जारक्षणाची साडी त्या द्रौपदीला भगवंतांनी पुरवली आणि त्यामुळे वस्त्रदानाचं महत्वही या अक्षय तृतीयेच्या माध्यमातून सूचित केलं जातं. अशा कथांवर कथा आपल्याकडे पुष्कळ आहेत. त्याचे संकेत पाळायचे असतात आणि त्या माध्यमातून सूचित केलेल्या गोष्टी आपण जाणून घेऊन त्या योग्य वर्तन करायचं असतं. त्यातली अजून एक कथा मी सांगते छोटीशी, ती म्हणजे श्रीकृष्ण सुदामाची. सुदामा हा अतिशय गरीब आणि श्रीकृष्ण हा अतिशय समृद्ध राजा, द्वारकेचा राजा होता तेव्हा तो. आणि सुदामा अतिशय हलाखीची परिस्थिती अनुभवत होता. त्याची भेट घ्यावी व आपलं दुःख त्याला सांगावं व आपल्या दुःखाचं निवारण तो नक्की करेल असं त्याच्या मनात होतं. आणि म्हणून केवळ 4 तांदळाचे दाणे घेऊन तो श्रीकृष्णाकडे गेला आणि अतिशय समर्पण भावनेने ते त्याने श्रीकृष्ण चरणी ते तांदळाचे दाणे वाहिले त्याला. श्रीकृष्णाला त्याचा मनोभाव कळला आणि त्याने त्या 4 दानाच्या बदल्यामध्ये त्याला त्याच्याकडे समृद्धी प्रदान केली. ही कथा आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण याचं सूचक अशी गोष्ट अशी आहे की ज्याच्याकडे जे असतं त्यांनी ते द्यावं आणि ज्याला मिळालं ते त्यांनी पुन्हा पुढ्यात द्यावं. असं आपण मानव धर्म जागृत ठेवून एकमेकांना मदतीचा हात देत असतो. विविध राज्यांमध्ये अक्षय तृतीया ही वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या संकल्पनेतून साजरी केली जाते. ओरिसामध्ये जगन्नाथाचा रथ याच दिवशीपासनं सुरू होतो. जगन्नाथाचा रथ हा वाक्प्रचार आपल्याकडे रूढ झालेला आहे की जे म्हणजे सगळ्यांच्या सहकार्याने एखादी कठीण गोष्ट पुढ्यात आणणे आणि ती पार करणे. असा हा जगन्नाथाचा रथ आपल्याला शिकवतो की आपणही सुद्धा एखादं काम हाती घेतलं असेल तर ते पूर्णत्वाला नेलं पाहिजे. ओरिसामध्ये याच दिवसापासून येथील शेतकरी नांगरणी सुरू करतात. अशाच पद्धतीचं आपल्या महाराष्ट्रामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये जे भेंडवळ गाव आहे तिथे घटमांडणी केल्या जाते. या घटमांडणीच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना त्यांची वार्षिक परिस्थिती शेतीची काय असणार आहे, पीक पाणी कोणतं घ्यावं, वर्षा ऋतू हा कितपत आणि कसा असणार आहे याच सगळी माहिती त्या माध्यमातून पुरवतो. त्याचप्रमाणे आपल्याकडे बंगालमध्ये जेव्हा सर्व व्यापारी या दिवशी गणेश पूजन आणि लक्ष्मी पूजन करतात आणि त्या दिवशी नवीन वही खाती तयार करतात. या वही खात्याला त्याला हल खाता असं म्हटलं जातं. पंजाबमध्ये सुद्धा हा दिवस नवीन हंगामाचा दिवस म्हणून सूचक मानला जातो. अशा पद्धतीने विविध राज्यांमध्ये आपण कशा कशा पद्धतीने हा अक्षय तृतीया सण साजरा होतो हे आपण बघितलं. आता अक्षय तृतीया हा वैशाख ऋतूतला म्हणजे अतिशय उष्ण ऋतूतला असा सण आहे. या सणाच्या माध्यमातून आपण घटदान करतो, वस्त्रदान करतो, अन्नदान करतो आणि या दानाच्या माध्यमातून आपण क्षुधा, जल, शांती, तृप्ती याचा जणू संदेशच देत असतो. ह्या आपण घरगुती स्वरूपात हे जरी करत असलो तरी सामाजिक स्वरूपामध्ये आपल्याला चित्र दिसतं की विविध ठिकाणी पाणपोळ्या उघडलेल्या असतात धर्मार्थ किंवा धर्मार्थ काही भोजनाचे संकल्प चालवलेले असतात. हे याचंच एक माध्यम आहे. या दिवशी मातीचा माठ वाळा घालून, गहुला कचुला घालून हा माठ ब्राह्मणाला दिला जातो. ब्राह्मणालाच कशाला, आपण गरजू व्यक्तींना सुद्धा हे देऊ शकतो, दान करू शकतो. आणि याचं कारण असं आहे की उन्हातली तलखली शांत होते या माध्यमातून आणि हा देहाचा दाह शांत करण्यासाठी वाळा आणि हे अन्य पदार्थ अशी अतिशय तृप्ती देणारे आहेत, शांत करणारे आहेत. या दिवशी जेव्हा खाद्यभोजनामध्ये आमरसासोबतच आंबे हे सुद्धा ब्राह्मणाला दिल्या जातात, ते पण त्याचंच एक द्योतक आहे. नवीन फळ आपण जेव्हा येतं बाजारामध्ये तेव्हा ते आपण सर्वप्रथम देवाला अर्पण करतो आणि अक्षय तृतीयेपासूनच आंबा खाण्याला सुरुवात होते, म्हणून आपण आंब्याचा नैवेद्य हा देवाला दाखवतो आणि पूर्वजांना सुद्धा, की ज्यांच्या सकृत्याने आपण पुढलं पाऊल हे आयुष्याचं टाकत असतो. तर अशा प्रकारे चिंचवणी हा जो पदार्थ केला जातो तो सुद्धा देहाला शांत करणारा चिंचेचा पदार्थ आहे. अशी विविधता भारतीय संस्कृतीमध्ये, सणांमध्ये आपल्याला दिसून येते आणि त्या माध्यमातून आपण आपला समाज एकसंध, एक दृढ करण्याचा प्रयत्न करत असतो आणि आपले रीतिरिवाज हे चालू ठेवत असतो. या सणांच्या आणि उत्सवांच्या माध्यमातून प्रेमाचा आणि विज्ञानाचा एक संयोग साधत प्रेमाचा संदेश देत असतो. धन्यवाद.
नमस्कार, मी रजनी दिनेश आळे, रणपिसे नगर इथे राहते. माझा श्री विठाई गृहोद्योग आहे आणि आज या रजनीच्या स्वयंपाकघरात तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण भारतीय संस्कृतीतील सर्वात महत्त्वाचा म्हणजे अक्षय तृतीया निमित्ताने चिंचवण्याचा रेसिपी बनवणार आहोत. त्या निमित्ताने आता रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग. चिंचोण्याचा मसाला बनवूया आणि साहित्य बघू. सर्वप्रथम गूळ, वाळा, चिंच, चारोळी, काजू, बदाम, खोबऱ्याचे पातळ काप, मिरे, शेंगदाणे, मोहाचे फुलं आणि गहुलं कचुलं, सुपारी, तांदूळ, कात, चुना आणि पाण्याचा विळा. चला तर मग आता चिंचोण्याचा मसाला बघूया. सर्वप्रथम घेतलेला आहे आपण चिंचेचा कोळ, वस्त्रगाळ केलेलं आपलं माळ्याचं पाणी आणि मी आधीच तयार करून ठेवलेला होता हा चिंचोण्याचा मसाल्याच्या अशा वड्या तयार करून ठेवल्या होत्या. खवलेला गूळ, खोबऱ्याचा किस आणि फोडणीसाठी तूप, जिरा आणि खापर. चला तर मग कृतीकडे वळूया. आपण पहिले गॅसवर पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. आता त्यात थोडं तूप टाकायचं. थोडंसं अर्धा चमचा तूप घेतलेलं आहे. तूप छान असं थोडं गरम झालं की त्यामध्ये थोडंसं जिरं टाकायचं. जिरं छान तडतडलं की चिंचेचा कोळ घालायचा. त्यामध्ये वाळ्याचं वस्त्रगाळ गेलेलं पाणी घालायचं. थोडंसं हलकं पाणी टाकून पातळ करायचं. थोडंसं गरम झालं की त्यात गूळ घालायचा आणि याला छान एक उकळी येऊ द्यायची. चला तर मग तुम्हाला अजून एक याची वड्यांची माहिती देते मी. हा चिंचोण्याचा जो मसाला आहे हा वर्षभर आपला फ्रीजमध्ये पॅक करून ठेवू शकतो आपण आणि केव्हाही पण्यामध्ये चिंचोण्यामध्ये याचा तुम्ही उपयोग करू शकता. आता याला छान उकळी आलेली आहे आणि यामध्ये आता चवीपुरतं मीठ घालायचं.
थोडंसं खोबरा किस घालायचं आणि गॅस बंद करून छान थंड होऊ द्यायचं हे. आता छान खापर गरम करून घ्यायचं गॅसवर आणि याच्यावर हलकसं थोडंसं तूप टाकायचं आणि हे खापर असं चिंचोण्यांमध्ये असं सोडून द्यायचं. याने चिंचोण्याला खूप छान खमंग सुवासिक वास येतो आणि चिंचोणे अप्रतिम लागतं. झालं आपलं चिंचोणी तयार. आणि थोडीशी विलायची जायफळची पूड टाकायची रूम टेम्परेचर आल्यानंतर. आता थंडगार चिंचवणं हे फ्रीजमध्ये ठेवायचं आणि खाण्यासाठी तयार झालेलं आहे. याची टेस्ट अप्रतिम लागते, याची टेस्ट अप्रतिम लागते आणि फ्रीजमध्ये थंडगार चिंचवणी फार सुरेख आणि अप्रतिम लागते. नाही, व्यवस्थित नाही. आता आपलं चिंचवणं तयार झालेलं आहे आणि फ्रीजमध्ये थंडगार ठेवून याची टेस्ट अप्रतिम लागतं. धन्यवाद.
नमस्कार, मी सुनील खरोटे, SS Kharote सुवर्णकार. तर अक्षय तृतीयाला सोनं खरेदीचा सगळ्यात जास्त मानाचा दिवस मानला जातो व अक्षय तृतीयाला सोनं खरेदी केलं तर ते चिरकाळ टिकते व त्या सोन्यात वाढवाच होत राहतो. जुनी म्हण आहे, त्याच्यामुळे अक्षय तृतीयाला सोनं घ्यायच्या लोकांचा कल जास्त असतो व त्याच्यासाठी मार्केट तयार झालेल्या नवीन नवीन डिझाईन्स, व्हेरायटी सगळी तयार करून ठेवलेली आहे. सगळ्या गिरायकांना, अकोल्याच्या नागरिकांना आवाहन करतो की उद्या अवश्य या, मुहूर्तावर आपलं सोनं घेऊन जा व आपल्या जो सोन्यात अजून वाढ होईल. उद्या खरेदी करायला सर्व गिरायकांना मी आवाहन करतो व आपल्या जो सध्या सगळ्याच प्रकारचा नवीन रेंज आहे, पोलकी, कुंदन, गेरूचे, टर्कीचे, नवीन लाईट वेटमध्ये भाव वाढल्यामुळे गिरायकांची कमी वजनावर जास्त जोर झालेला आहे. तर त्याच्यामुळे कमीत कमी वजनाचे कसे दागिने चांगले बनतील आम्ही त्याच्यावर जास्त भर दिलेला आहे व उत्कृष्ट कारागिरांनी स्वतः बनवून आता आमचं कसं आहे, स्वतः निर्मिती स्वतःचीच आहे. सुवर्णकार म्हणजे दागिने घडवणार, आम्ही हे सगळे दागिने स्वतः बनवतो. आमचं स्वतः मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे व याच्यातला अभ्यास करून नवीन नवीन डिझाईन्स काढत होतो आम्ही. तर गिरायकांना आवाहन करून आलो पुन्हा की सगळ्यांनी एकदा या अवश्य भेट द्या. आमचे रेट पण वाजवी असतात, मजुरी मार्केटपेक्षा फार कमी आहे, कारण की सोने निर्मिती दागिने असल्यामुळे आम्हाला त्या गोष्टी पुरतात. पण बहुत पुष्कळशा फॅसिलिटी आमच्याकडे गिरायकाला रिपेअरिंगचं काम झालं तर इन्स्टंट रिपेअरिंग होते, मोडीचे पैसे हातात RTS वगैरे करून आम्ही गिरायकाला सर्व सुविधा देऊन आलो सध्या.
HUID, hallmarking, machine testing, सोनं मशीनवर चेक करून दाखवतो. आमच्या इथच्या सगळ्या गोष्टी प्रामाणिक आहे आणि व्यवस्थित आहे. आणि भाव जो वाढला गिराईक म्हणून आले तर काही नाही, भाव अजून वाढतील, कारण की जागतिक लेवलवर भाव वाढलेले आहे. जे ट्रेड वॉर चालू आहे अमेरिका, चायना वगैरे, तर त्याच्यामुळे सगळ्या जगाचं सोन्यावर कल आहे. तर सोनं कमी होईल ही जी मानसिकता कोणाची असेल तर त्यांनी मनातनं काढून टाका. सोनं पुन्हा लाख सव्वा लाखाच्या वरतीच राहणार आहे. सोन्याचे भाव आता कमी येणं शक्य नाही. तर आज वाढल्याने काय होईल, भविष्यात तुमचं सोनं वाढत राहणार. भविष्यात लोकांचं कल सोन्यामध्ये राहील. ठीक आहे, मधात भाव एकदम वाढले म्हणून थोडं कमी झालं होतं, पण आता लोक झाले तयार झाले, मानसिकता झालेली आहे. पण मे जून महिने लग्नाचे आहे, त्याच्यामुळे गिराईक चांगला प्रतिसाद. पुन्हा सगळ्यांना अक्षय तृतीयेच्या शुभेच्छा. अजून अवश्य दुकानात एकदा व्हिजिट द्या.